हे मोदक बघा ना किती सुंदर दिसत आहेत. रोजच्या वापरातल्या गव्हाच्या पिठापासूनच बनवलेले आहेत. इतके मऊसूत आहेत की जिभेवर ठेवताच विरघळतात. करायला देखील अगदी सोपे आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. अर्धा कप साजूक तूप घेतलंय आणि त्यामधील 2 चमचे पॅनमध्ये काढून घेऊयात आणि हलकंसं गरम झालं की यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ खमंग वास सुटेपर्यंत भाजून घेऊयात. पहिल्यांदा 2 मोठे चमचे तूप वापरलेलं आहे, पण जसं आपण हे पीठ भाजत जाऊ तसं आपण यामध्ये साजूक तुपाचा वापर करणार आहोत. मंद आचेवरती एक सतत हलवत राहून छान खमंग असा वास सुटेपर्यंत भाजत राहूयात. अशा गुठळ्या तयार होतात तर गुठळ्या लगेचच फोडून घ्यायच्या आहेत. शक्य होईल तेवढ्या गुठळ्या आपण आता फोडून घ्यायच्या आणि पीठ आता कोरडं दिसतंय ना, तर यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घालूयात. तर जसे आपण बेसनाचे लाडू करताना बेसनामध्ये साजूक तूप वापरतो, त्याचप्रमाणे इथे पीठ कोरडं झालं की यामध्ये साजूक तूप घालून परतवून घ्यायचं आहे. एक 8 ते 9 मिनिटांनंतर मिश्रण असं ओलसर दिसायला लागतं. याचा अर्थ तूप चांगलं शोषून घेतलेलं आहे आणि रंग देखील मिश्रणाचा बदललेला दिसतो. गव्हाच्या पिठाचा कच्चा वास गेला की आपण या स्टेजला 1/4 कप मिल्क पावडर घालून ती एखाद मिनिटभर परतवून घेणार आहोत. यामुळे मोदकाला टेस्ट तर येतेच, पण बाइंडिंग सुद्धा येते. तसेच यामध्ये मी 0.75 कप पिठी साखर घालते आणि अर्धा चमचा वेलची पूड घालून परत एकदा मिक्स करून घेतेय. तुम्ही समान क्वांटिटीमध्ये पिठी साखर घेतली तरी चालेल, म्हणजे 1 कप गव्हाचं पीठ घेतले तर 1 कप पिठी साखर घेऊ शकता. पिठी साखर घातल्यानंतर हे मिश्रण परत एकदा कोरडं झालेलं वाटेल तर परत एकदा मी इथे 1 चमचाभर साजूक तूप घालून चांगलं परतवून घेतेय. सुरुवातीपासून ते आतापर्यंत 10 ते 12 मिनिटं लागलेली आहेत आणि याचा जो सुगंध आहे तो दरवळायला लागलेला आहे. तर गॅस बंद करूयात आणि असंच हे मिश्रण 10 मिनिटं झाकण लावून ठेवूयात. मोठ्या आचेवरती अजिबात हे पीठ भाजायचं नाहीये, नाहीतर याचा जो कलर आहे तो पूर्णपणे बदलू शकतो. 10 मिनिटं झालेली आहेत. हे मिश्रण हलकंसं कोमट आहे, तर याचे मोदक तयार करायला घेऊयात, पण त्याआधी हे मिश्रण एकजीव करून घेऊयात. आता मोदकाचा साचा आहे त्याला आतून तूप लावून घ्यायचं आणि काही ड्रायफ्रुट्सचे जर तुम्हाला काप ठेवायचे असतील तर गार्निशिंगसाठी ठेवू शकता. केसरच्या काड्या सुद्धा यावरती ठेवू शकता. आता बघा या मिश्रणाला किती छान असं बाइंडिंग आलेलं आहे, कारण यामध्ये आपण साजूक तूप वापरले, त्याचप्रमाणे मिल्क पावडर सुद्धा वापरलेली आहे. तर थोडासा गोळा हातावरती असा दाबून घ्यायचा आणि मग साच्यामध्ये भरायचा. साचा बंद करून आणखीन मिश्रण दाबून घ्यायचं, दाबून दाबून भरायचंय, म्हणजे याचा जो आकार येतो तो सुंदर येतो.
जर मिश्रण साच्याला चिकटत असेल तर आतून तुम्ही तुपाचा हात लावू शकता. तसेच साजूक तूप जर याच्यामध्ये जास्त झालं असेल आणि तुम्हाला हे मिश्रण सैल वाटत असेल तर यामध्ये आणखीन थोडंसं गव्हाचं पीठ भाजून घालू शकता किंवा मिल्क पावडर सुद्धा टाकू शकता. मिश्रण अगदी आतमध्ये असं भरून घालायचं म्हणजे त्याचा आकार सुंदर आणि सुबक येतो. 1 कप गव्हाचं पीठ भाजण्यासाठी 10 ते 12 मिनिटं लागतात, पण जर तुम्ही पिठाचं प्रमाण हे जास्त घेणार असाल तर एखाद्या वेळेस टायमिंग सुद्धा जास्त होऊ शकतो. याआधी मी तुम्हाला ओल्या नारळाचे, परत उकडीचे आणि इन्स्टंट माव्याचे, चॉकलेटचे मोदक दाखवलेले आहेत. दर दिवशी काहीतरी वेगळे मोदक तयार करा आणि सगळ्यांना आवडतील असे हे मोदक आहेत. तोंडात टाकताच विरघळतात आणि खूप चवदार लागतात. त्यामुळे रेसिपी नक्की करून बघा. आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.